हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे आपल्या सर्वांच्या घरात नेहमी तयार होणारा नाश्ता Upma. हा जर आचारी बनवतात तसा एकदम परफेक्ट पद्धतीने बनवला तर घरातील सर्वजण एक प्लेटऐवजी 2 प्लेट तर नक्कीच खाणार. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे अगोदर मी रवा भाजून घेणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये 2 चमच तेल घेतलेला आहे आणि हा 1 वाटी रवा घेतलेला आहे. हा जाड रवा आहे, इथे बारीक रवा पण घेऊ शकता. तर अगोदर मीडियम फ्लेमवरती हा रवा फक्त 3 ते 4 मिनिट हलकासा भाजून घ्यायचा आहे. याला पूर्ण ब्राऊन नाही होऊ द्यायचा, फक्त याचा मुळातला जो पांढरा शुभ्र कलर आहे तो थोडासा बदलला पाहिजे, फक्त इतकंच भाजून घ्यायचा आहे. रवा जर जास्त वेळ भाजला तर उपम्याचा कलर पण काळपट येऊ शकतो, Upma असा पांढरा शुभ्र दिसणार नाही, म्हणून जास्तीत जास्त 3 ते 4 मिनिटच भाजून घ्यायचा आहे. मग हा रवा भाजल्यानंतर याच कढईमध्ये 2 ते 3 चमच तेल टाकायचं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमच जिरे आणि 1 चमच मोहरी टाकायची आहे. या ठिकाणी फोडणीसाठी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. जिरे आणि मोहरी चांगले फ्राय झाल्यानंतर मग त्यामध्ये 4 चमच शेंगदाणे टाकायचे आहेत आणि याला चांगलं फ्राय करायचं आहे. या शेंगदाण्याचा मुळातला जो स्किन कलर आहे तो थोडासा बदलेल, फक्त इतकंच फ्राय करायचं आहे. शेंगदाणे असे खूप ब्राऊन होऊ नाही द्यायचे किंवा मग असे खूप काळपट पण नाही होऊ द्यायचे. मग त्यामध्ये लगेच एक मोठा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि तो पण एक अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा इथे जास्त वेळ फ्राय करायचा नाही किंवा मग असा गोल्डन किंवा ब्राऊन कलरचा पण नाही होऊ द्यायचा, फक्त जस्ट त्याचा एक कच्चेपणा जाईल इतकाच फ्राय करायचा आहे. आणि मग त्यामध्ये 3 चमच डाळवा टाकायचा आहे. इथे डाळव्याऐवजी तुम्ही हरभऱ्याची डाळ पण घेऊ शकता. आणि मग लगेच 3 ते 4 कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे. इथे मिरची तुम्ही कमी किंवा जास्त मग तुमच्या आवडीनुसार करू शकता. Upma तुम्हाला किती तिखट पाहिजे किंवा मग फिक्का पाहिजे त्या हिशोबाने. मिरची छान फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमच मुगाची डाळ आणि 2 चमच उडदाची डाळ टाकायची आहे आणि ती पण छान फ्राय करून घ्यायची आहे. डाळ चांगली फ्राय होईल अशा पद्धतीने म्हणजे फक्त अर्धा मिनिट फ्राय करून घ्यायची आहे. मग त्यानंतर एक 10 ते 12 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि ते पण चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. Upma मी पांढऱ्या शुभ्र कलरचा बनवणार आहे म्हणून इथे हळद किंवा मग लाल तिखटाचा वापर करणार नाही.
कढीपत्ता छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये 2 चम्मच कट केलेले गाजराचे तुकडे आणि 3 चम्मच मटार टाकायचे आहेत आणि हे पण चांगल्या पद्धतीने फ्राय करून घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही अजून मसाले पण ॲड करू शकता, काजू किंवा मग टोमॅटो पण. इथे सर्व मसाले आणि भाज्या चांगल्या पद्धतीने फ्राय झालेले आहे. मग आता या स्टेपला इथे ज्या वाटीनी आपण रवा घेतलेला होता त्याच वाटीनी 3 वाटी पाणी घ्यायचं आहे. 1 वाटी रवा घेतलेला असेल तुम्ही तर त्यासाठी 3 वाटी पाणी असं प्रमाण ठेवायचं आहे. त्यामुळे Upma एकदम लुसलुशीत आणि मऊसूत असा होतो. इथे सर्वात शेवटी 1 चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच साखर टाकायची आहे आणि मग त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. साखर आणि लिंबाचा रस टाकल्यामुळे Upma चवदार तर लागतोच, पण उपम्याला एक छानसा सुवास पण येतो. या ठिकाणी आपण रवा चांगल्या पद्धतीने भाजून घेतलेला आहे आणि पाण्याचं प्रमाण पण योग्य घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे तेल पण आपण खूप कमी नाही टाकलेलं. Upma बनवते वेळेस तेलाचा खूप कमी वापर नाही करायचा, नाहीतर मग Upma चिकट होऊ शकतो. तेलाचं पण योग्य प्रमाण घ्यायचं आहे. आणि मग इथे सर्वात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. म्हणजे हे पाणी एकदम खळखळ असं उकळून घ्यायचं आहे. मग त्यानंतर यामध्ये हा रवा एकदाच नाही टाकायचा, थोडासा रवा टाकायचा आणि परत हलवायचा आहे आणि परत थोडासा रवा टाकायचा आणि परत हलवायचा आहे. अशा पद्धतीने थोडा थोडा रवा टाकून हलवून घेतल्यामुळे या रव्याच्या गुठळ्या नाही होणार आणि याच्या गाठी पण नाही होणार आणि मग Upma एकदम मऊसूत, फ्लफी आणि स्मूथ असा होतो. तर याला चांगलं एक 2 ते 3 मिनिट कंटिन्यू हलवून मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्या गाठी तर होणारच नाहीत आणि हे खाली चिटकल्या पण जाणार नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे याचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत, म्हणजे हा Upma चांगल्या पद्धतीने शिजल्या जाईल. तर इथे गॅसची फ्लेम ही मिडियमच ठेवायची आहे आणि मग त्यानंतर याला झाकण लावून एक 4 ते 5 मिनिट परत वाफ देऊन घ्यायची आहे. या ठिकाणी हा Upma मी 5 मिनिट वाफेवरती शिजवून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता किती छान एकदम मोकळा मोकळा आणि असा लुसलुशीत हा Upma रेडी आहे. याला 5 मिनिट वाफ देऊन घेतल्यानंतर इथे गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर याला आता स्टीम नाही द्यायची. जर इथे तुम्ही अजून जास्त वेळ स्टीम दिली तर मग Upma खूप कडक होऊ शकतो, म्हणून लगेच गॅस बंद करायचा आहे. तर हा आचारी बनवतात तशा पद्धतीने बनवलेला एकदम परफेक्ट असा Upma तुम्ही पण अशा पद्धतीने एक वेळेस नक्की बनवून पहा व तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. Thank you.